जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथील दीपक कारभारी जाधव हे नाव आज महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी प्रेरणास्थान ठरलं आहे. कृषी पदवीधर, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी असलेले जाधव सर गेल्या 30 वर्षांपासून शेतीत कार्यरत आहे. ते कलर शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, भाजीपाला आणि चायना एक्सोटिक भाज्या यांचे उत्पादन घेतात. पण त्यांच्या शेतीचं वैशिष्ट्य म्हणजे सेंद्रिय शेती आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन. शेतीसोबतच ते राज्यातील शेतकऱ्यांसाठी हवामानाचा अचूक अंदाज आणि पिकाचा सल्ला निस्वार्थ देतात. आज त्यांच्या युट्यूब चॅनल आणि 1200 व्हॉट्सअप ग्रुपद्वारे लाखो शेतकरी वर्ग लाभान्वित होत आहेत. जाधव सरांचं काम केवळ शेतीपुरतंच मर्यादित नाही, ते वृक्ष लागवड, पर्यावरण जनजागृती आणि आरोग्यविषयक लेखनही करत असतात. हार्ट अटॅक, कॅन्सर, बीपी अशा विषयांवर त्यांनी अनेक माहितीपर लेख प्रसिद्ध केले आहेत. दिव्य मराठी, सकाळ यासारख्या वृत्तपत्रात त्यांचे पर्यावरण आणि हवामान लेख रोज प्रसिद्ध होतात. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून त्यांना अनेक प्रतिष्ठित शासकीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. कृषी विभाग आत्मामार्फत आदर्श शेतकरी पुरस्कार, कृषीनिष्ठ पुरस्कार, द्राक्ष मित्र पुरस्कार, कृषी विज्ञान मंडळ, ज्ञानगंगा कार्यगौरव पुरस्कार, उत्कृष्ट कांदा टोमॅटो उत्पादक पुरस्कार, कृषीथॉन, बळीराजा कृषी सन्मान, सलादेबाबा कला क्रीडा मंडळ, रेणुका पुरस्कार, संजीवनी संस्था चांदवड, जलभूमी सन्मित्र पुरस्कार, लोकमत, किसान श्री पुरस्कार, AICL company, Magnus पुरस्कार असे जवळपास 40हून अधिक पुरस्कार आज त्यांच्या नावावर आहेत. स्वतः एक उत्तम योगा मार्गदर्शक आहे आणि स्वतः योग, ध्यान, साधना सुद्धा करतात. ते स्वाध्याय परिवारात सक्रिय असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक 1995 पासून आहे. त्यांचं संपूर्ण आयुष्य एकच संदेश देतं, शेती हीच खरी साधना आहे आणि समाजसेवा हीच खरी पूजा आहे. आज दीपक कारभारी जाधव सरांचा वाढदिवस. आपल्या परिश्रम, जिद्द आणि निस्वार्थ सेवेमुळे त्यांनी हजारो शेतकऱ्यांच्या मनात स्थान मिळवलं. संपूर्ण शेतकरी वर्ग आणि महाराष्ट्राच्या वतीने दीपक जाधव सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं कार्य असंच प्रेरणादायी राहू द्या.